नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel N N G महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे भव्य दिव्य जुनं असं पारंपरिक माळशिरसचं एकसष्ट फाटीचं देशमुख मैदान. तर या ठिकाणी त्या दिवशी जे झालं अकरा तारखेला बैलपोळ्याचं, त्याच मैदानात हिंद केसरी असा झालेला आपला वकील आणि आज पण याच मैदानात फक्त आणि फक्त पाच दिवसांच्या गॅपनं आज परत फायनलसाठी पात्र झाला आहे, म्हणजेच की हिंद पे- केसरी झाला आहे. असा शेटपळकरांचा आटपाडी तालुक्यातील शान असा वकील उगवता तारा आपल्याबरोबर आहे. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव काय पूर्ण?
संजय मदने.
संजय मदने. अ, कसं काय आजचं नियोजन कसं काय झालेलं?
आजचं नियोजन त्या दिवशी आम्ही राहिलेलो, तीच गाडी आज पळवलेली.
आपले छत्रपती संभाजीनगर यांचा सम्राट सम्राट आणि वकील, त्या दिवशी जी मित्रांनो गाडी पळालेली ती आजच गाडी आज ती पण पळाली.
हां, सम्राट आणि
काय सांगाल, कशा प्रकारची गाडी पळली आज?
गाडी चांगली पळाली आणि एवढंच की थोडी बाहेरनं लागली होती गाडी, कडन होती, त्याच्यामुळं थोडंसं बैलाला पळायला हे झालं.
दादा, आपला जो वकील आहे ह्यो नेमका तुम्ही कुठनं घेतलेला, कसं काय?
हे कसं झालं, शेटने घेतलेला आहे, म्हणजे असं त्यांच्या घरासाठी, घरात ह्याच्यासाठी घेतला होता. आणि ह्यो रिटर्नचा बैल आहे, आरत परतचा त्यांच्या तिकडला.
हा हा आरत परत जी जवळ किलोमीटरमध्ये जी असते शर्यत तिथला.
हां, तिकडला बैल आहे. आणि यांनी आताच आम्ही जवळजवळ पाच सात महिने झाले याला तीन फेऱ्याला काढतो.
आता बैलाचं वय काय आहे तरी?
वय सहित ते येतो, पण क- कच्ची केलेला आहे,
हां, होय, म्हणजे बडीव आहे आपला.
बडी आहे.
आणि आरत परतला आपला कधीपासून पळतोय बैल?
ते जे या शेटकडे याच्या अगोदर पळत होता.
होय, आरत परत मध्ये किती म्हणजे किती वर्ष झाली तिकडे पळायचा तो?
हा, आता ते काय अजून माहित नाही.
आदतपासनं आदतपासनंच आरत परतला.
आदतपासूनच पळतोय ते. हा हा, आदत पळत.
तिकडच्या साईडला पण आपला बैल नावातच होता.
हो.
आता इकडच्या साईडला आपले छत्रपती संभाजीनगर यांचा सम्राट सगळ्यांना माहिती आहे, जबरदस्त पळतो.
हा,
कसं काय नियोजन कसं काय झालेलं तुमचं?
हे शेटनंच केलं होतं मागच्या मैदानात नियोजन.
हां,
ते मागच्या मैदानात आम्ही राहिलो होतो गुलालात. मग ते शेट म्हणले, जाकीरबाईचं बी म्हणले हीच गाडी परत एकदा हाणूया, म्हणून ती आज गाडी इथं उतरवली आम्ही परत.
कुठल्या खांदी आपला फिट?
दुई खांदी पळतो, दुई खांदी पळतो, पळतोय.
दोन्ही खांदी. पब्लिकला कसं आहे आपलं वकील? आता वकीलनं तुम्हाला सलग दुसऱ्या मैदानात गुलाला ठेवलं, आता काय तुमच्या भावना काय आहेत नेमक्या?
भावना काय दावा त्यांनी चांगलंच केले की भावनाचं काय, बा- हिंदी केसरीचं दोन तीन वेळा मान भेटले, पेडगावात बी राहिलो होतो.
पेडगावात पण आपला बैल राहिलेला. तर मित्रांनो, पेडगाव हिंद केसरी ते मैदान, आता बैल पोळ्याचं मैदान आणि आता हे माळशिरस एकसष्ट फाटा, हे सलग तीन मैदानं, तिन्ही मैदानात पळला आणि तिन्ही मैदानामध्ये बघू शकता हा हिंद केसरी मानासाठी अ, पात्र झालाय असा वकील आटपाडीकरांचा. आता काय भावना आहेत, अ, कुणाला कुणाला वर्षानुवर्ष जात्यात पण हिंद केसरी त्यांना किताब मिळत नाही. आता तुम्हाला एवढ्या लवकर यश मिळालंय, काय काय भावना आहेत दादा तुमच्या?
मिळत नाही. भावना म्हणजे काय माहिती आहे का, बैलांमुळं, बाया बैलामुळं आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहे आता.
काय आज ह्या बैलामुळे आज महाराष्ट्र ओळखतोय आम्हाला. काय
दादा, आता तुम्ही त्याला एका दावणीवरती बांधलाय, काय काय सांगाल?
हो,
कारण का शर्यतीची बैल एवढी डेंजर असतात की दोन दाव्यावरच बांधायला लागतात, एकदम शांत उभा आहे. काय सांगाल बैलाच्या स्वभावाविषयी?
बैल कसं आहे माहिती आहे का, बैल शांत आहे. घरी बी एका दावणीवर असतो, घरी बी असाच असतो घरी बसत नाही.
गरिबी असाच असतो. होय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, मैदानात आज दिवसभर तो बसलेला नाही.
हा, हे सकाळपासून आपलं उभा आहे.
हा, उतरला का नाही तो बसणार नाही.
हा,
त्याला जर मूड वाटला तर तो बसतो, नाही तर दोन दोन दिवस जर मैदानात मैदानात बांधला तर तो बसणार नाही.
तर बैलाकडे बघून असं वाटत नाही तो शर्यतीचा आहे, तसं खरं बोलायला गेलं तर दादा, कारण का बैल आपल्या अंगापिंडानं एकदम हा साधा वाटतोय, असा वाटत नाही, पण तो धुमाकूळच घालतोय.
साधा बैल
आम्हाला पण आश्चर्य वाटतंय की वकील एकदम जबरदस्त पळतोय.
पळतोच बैल. त्या बैलामुळे आज आम्हाला महाराष्ट्रात ओळखते.
आता आपला म्हणजे तळाला वगैरे कसा काय बैल? आणि सुट्टी सुट्टीला सुट्टीला पण एकदम शांत.
सुट्टीला बी चांगला, सुट्टी सुट्टीला मी सोडतो बैल.
होय. दादा, कुठनं आलाय तुम्ही? बँगलोरवरनं. काय नेमकं तुम्ही एवढं खास आलाय इतक्या लांबनं, का का कशाबद्दल आलाय तुम्ही?
बैल आपला आवडतो, बघण्याचा खास असतो म्हणून.
होय. आरत परत मध्ये पहिल्यांदा बघायचा का तुम्ही त्याला?
नाही, इथंच बघितलं.
होय. फक्त बैलाच्या खातीर एवढ्या लांबनं तुम्ही आलाय. काय भावना आहेत आता? वकील तुम्हाला गुलाला ह्या पण मैदानात ठेवलंय, काय सांगाल?
आम्हाला तर काय चांगलंच वाटतं. असंच राहावं गुलाला,
शाकीर भैयांच्या
असं अपेक्षा.
आज शाकीर भैयांच्या बाबतीत काय सांगाल, कशी गाडी आणतात
सचिन ड्रायव्हर चांगला आहे, एक नंबर मधला ड्रायव्हर आहे तो.
शाकीर भाई आपले? आणि सगळ्यात मेन आणि महत्वाचं बैलाचं नाव अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात असं म्हणजे कुठंच नाव नाही, असं त्याचं नाव वकील ठेवलंय वेगळं.
वेगळं नाव आहे, वेगळं नाव ठेवलं.
त्याच्या मागचं कारण काय हो दादा?
ते ते कसं आहे, शेटनं कसं आहे, कुणाचंच नाव नाही, त्याच्यामुळे ते शेटनं वकील नाव बैलाचं ठेवलं.
हा, एकदम आगळं वेगळं, कामगिरी पण आग आगळी वेगळीच करतोय तो, म्हणजे कोण अपेक्षा करू शकत नाही असे तो कामगिरी करतोय. तर बघू शकता मित्रांनो, असे शेटफळकरांचा आपला वकील, त्यानं अजून पुढं ह्यांचं नाव भरपूर करावं ना असंच कायम गुलावलात राहावं ही त्यांच्याकडे मी अपेक्षा करतो आणि त्यांना धन्यवाद देतो, कारण का त्यांनी आपल्याला त्यांचा वेळ दिला. दादा, फायनलसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.